नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण साखरभात कसा बनवायचा ते पाहूया. एक कप फुल भरून मी घेतलेले आहे बासमती तांदूळ आणि स्वच्छ धुवून अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायचे आहे. ड्रायफ्रूट मी बदाम आणि पिस्ता शिजवून घेतला आहे 10 मिनटं. काजू मी भिजत ठेवलेले आहेत गरम पाण्यात आणि हे बारीक कापून घ्यायचे आहेत. आता आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया. आता 1 चमचा तूप टाकायचं आहे आणि जे कापलेले ड्रायफ्रूट आहे ते पहिल्यांदा भाजून घ्यायचे चांगले, त्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. ड्रायफ्रूट भाजून झाले, आता ते बाजूला काढून घ्यायचे. आता भात बनवून घ्यायचा आहे. तर 1 चमचा तूप आपण पहिलं गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 4 लवंग, 4 दालचिनीचे तुकडे आणि 2 वेलची टाकायची आहे. पहिल्यांदा ही वेलची दालचिनी परतून घ्यायची आहे. त्याच्यानंतर जो तांदूळ आहे अर्धा तास भिजवलेला त्याच्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि हा तांदूळ आपल्याला 5 मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे. तर तांदूळ परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. जितका तांदूळ आहे त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं आहे. राईस कुकरमध्ये असेल तर तुम्हाला 2.5 पट पाणी टाकायला लागेल, तर मी 2.5 पट पाणी टाकलेलं आहे. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता झाकण लावून आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. आता भात शिजल्याबरोबर लगेच बटन बंद झाल्यानंतर लगेच भात आपल्याला काढून घ्यायचा आहे बाहेर, याच्यातच ठेवायचा नाही. भात एकदम मोकळा करून घ्यायचा आहे, पंख्याखाली धरून एकदम मोकळा करून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. तर भात थंड झाला, आता मोठ्या भांड्यात काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टाकायचा आहे केशर. तर मी केशर आधी भिजत ठेवलेले आहे 1 चिमटीभर आणि छानपैकी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचा आहे. थोडासा आपल्याला केशरी कलर पण टाकायचा आहे, हे भात दिसायला छान दिसतो. केशर भात पण म्हणतात त्याला. आता हा पण आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे, याने टेस्ट येईल. आणि भात पूर्ण थंड झाल्यानंतरच लिंबू पिळायचा आहे, गरम भातात लिंबू पिळायचं नाहीये. आणि परत एकदा आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवायचा आहे. ज्या कपाने आपण तांदूळ घेतलाय त्याच कपाने आपल्याला पाऊण वाटी साखर घ्यायची आहे. जास्त साखर घालू नका, एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि त्याच्या निम्म आपल्याला पाणी घ्यायचं आहे, साखरेच्या निम्म. आता हे चांगलं आपल्याला गोळी होईपर्यंत पाक करून घ्यायचा आहे. पाक करतानाच नेमकी लाईट गेली, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. तर अशी गोळी व्हायला पाहिजे. आता गॅस बंद करायचा आहे. तर आता हा भात आहे ना, हा पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे खरं तर, पण माझं उलटं झालं, मी पाक भातात टाकलाय, तर तुम्ही तसं करू नका.
तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा गॅस बंद करून साखरेमध्ये भात टाकून घ्यायचा आणि हलक्या हाताने परत मिक्स करायचा आहे. म्हणजे गरम गरम असताना साखर त्याची पूर्ण विरघळते. थोडासा पातळ दिसतो आता, हे बघा. आणि ज्या गुठळ्या दिसतात ते आपल्याला साखरेच्या, तर थोडंसं परत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे साखर पूर्ण विरघळली जाते. 2च मिनटं आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे वेलची पावडर शेवटी. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण आपल्याला टाकून घ्यायचे आहे आणि हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे थोडे करूनच ड्रायफ्रूट टाकायचे, एकदम टाकू नका, जितके लागतील तेवढेच टाकायचे आहेत. आपले आता बरेच सण आहेत, गणपती आहे, गौरी आहे, तर वेगळी डिश म्हणून हा केशर भात किंवा साखर भात म्हणतात त्याला, तर करून बघा. बाजूनी तूप सोडायचं आणि भात हा पूर्ण थंड करूनच खायचा आहे. त्याच्यामुळे जेवण करायच्या आधी पहिल्यांदा हा भात बनवा आणि मग बाजूला ठेवून बाकीचं जेवण बनवायला घ्या, म्हणजे भात एकदम व्यवस्थित तयार होतं. आता बघा थंड झाल्यानंतर भात किती छान झालेला आहे, साखर भात आपला. तर असा हा भात बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा.